आज तुम्ही निवेदन दिलं कलेक्टर साहेबांना कशाबद्दल निवेदन oh, okay. दिलं मागच्या yeah. चार दिन दिवसापासून परभणी जिल्ह्यामध्ये जो काही संततधार पाऊस चालू आहे आणि काही वेळेस अतिवृष्टीसुद्धा झाली त्याचा परिणाम म्हणून सर्व शेतकऱ्यांची पीका आता नष्ट होण्याचे मार्ग आहेत त्यामुळे आम्ही प्रशासनाला विनंती केली की याचे आपण तात्काळ पंचनामे करावे आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट परभणी जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा मान्य खासदार बंडू जाधव साहेब यांच्या जा आदेशानुसार आम्ही आज या ठिकाणी कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आहे की आपण येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये पंचनामे करा करावेत आणि शेतकऱ्याला कशी मदत लवकरात लवकर पोहोचेल यासाठी प्रयत्न करावे वास्तु आपण जर बघितलं असेल तर पूर्ण जिल्ह्यामध्येच खरीपाची पिकं आता सगळे नष्ट होण्याचे मार्ग आहेत त्यामुळं परभणी जिल्हा हा ओला दुष्काळ जाहीर करावा अशा निवडून जास्त प्रशासन